ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे आठ, अध्याय सहावा, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. जैसी ते शुकाचेनि आंगभारे नळिका भोविन्नली एरी मोहरे तेणे उडावे परिन पुरे मनशंका. वायांची मान पिळी अटुवे हिये आवळी टिटातू नळी धरुनी ठाके. म्हणे बांधला मी फुडा ऐसिया भावनेचिया पडे खोडा की मोकळिया पायांचा चवडा गोवी अधिके. ऐसा काजेवीण आतुडला तो सांगपा काय आणिके बांधिला मगन सोडीच जरी नेला तोडूनी अर्धा. म्हणून आपण या आपणची रिपू जेणे वाढविला हा संकल्पू येर स्वयंबुद्धी म्हणे बापू जो नाथिले नेघे. ज्याप्रमाणे शुकाला पोपटाला धरण्यासाठी बांधलेली नळिका पोपट त्यावर बसताच त्याच्याच अंगभारे म्हणजे वजनाने उलटी फिरली असता वास्तविक त्याने उडून जावे, परंतु नळी सोडली तर आपण पडू अशी मनात शंका आल्याने तो ती नळी सोडत नाही आणि उगाचच मान फिरवितो व छातीने नळीला आवळून ती चोचीत व चवड्यात घट्ट पकडून ठेवतो. वर म्हणतो, मी आता नळीला बांधला गेलो. मग अशा भावनेच्या खोड्यात पडतो आणि मोकळ्या असलेल्या पायाचा चवडा अधिकच गुंतवतो. याप्रमाणे विनाकारण अडकलेल्या त्या पोपटाला दुसऱ्या कोणी बांधून ठेवले आहे का सांग बरे. अशा निरर्थक अडकलेल्या स्थितीत त्याला ओढून वा अर्धा तोडून नेला तरी तो ती नळी सोडत नाही आणि संसारात व विषय वासनांमध्ये अडकलेले आपण विषयभोगांची नळी सोडत नाही. म्हणून ज्याने हा देह म्हणजे मी आणि हे माझे असा संकल्प वाढविला आहे तो आपण स्वतःच आपला रिपू म्हणजे शत्रू होतो. बापू म्हणजे श्रीकृष्ण म्हणतात, जो या मिथ्या देहाचा मिथ्या अभिमान धरत नाही, म्हणजेच ह्या देहाला आत्मा समजत नाही, तो स्वयंबुद्धी म्हणजे आत्मज्ञानी होय. जितात्मनः प्रशांतस्य परमात्मा समाहितः शीतोष्ण सुखदुःखेषु तथा मानापमानयोः. ज्याने आत्मनः म्हणजे मनासहित शरीर इंद्रिय समूहाला जिंकले आहे व त्यामुळे ज्याचे अंतःकरण अत्यंत शांत व प्रसन्न झाले आहे, त्याचे ठिकाणी सर्व साक्षी असलेला चिद्रूप परमात्मा आत्मभावाने राहतो, म्हणजेच त्याला परमात्म्याचे ज्ञान प्राप्त झालेले असते. त्यामुळेच शीत उष्ण, सुख दुःख व मान अपमान यांच्यातील काहीही प्राप्त झाले असता त्याचे चित्त विचलित होत नाही.
तया स्वांतःकरण जिता सकळ कामोपशांता परमात्मा परवता दुरी नाही. जैसा किडाळाचा दोषू जाये तरी पंधरे तेची होय तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्प लोपी. हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा न लगे मिळो जाणे आकाशा आना ठाया. तैसा देहाहंकारू नाथिला हा समूळ जयाचा नाशिला तोची परमात्मा संचला आधीची आहे. आता शीतोष्णियाची या वाहणी तेथ सुखदुःखाची कडसणी इये इये न समाती काही बोलणी मानापमानाची. जे जिये वाटा सूर्यू जाये तेऊ ते तेजाचे विश्व होये तैसे तया पावे ते आहे तोची म्हणोनी. ज्याने आपले अंतःकरण जिंकले आहे व ज्याच्या सकळ कामना शांत झाल्या आहेत त्याला परमात्मा इतरांप्रमाणे परका व दुष्प्राप्य नाही. ज्याप्रमाणे सोन्यामधील किडाळ म्हणजे अशुद्धता तावून निघाल्यावर नाहीशी होते आणि ते उत्तम कसाचे शुद्ध सोने होते, त्याचप्रमाणे मनातील संकल्पांचे किडाळ अभ्यासाने लोप पावल्यावर जीवाचे ब्रह्मत्व सहज सिद्ध होते. घटाचा आकार नाहीसा झाल्यावर म्हणजे घट फुटल्यावर ज्याप्रमाणे घटातील घटाकाशाला महदाकाशात विलीन होण्यासाठी इतर ठिकाणी जावे लागत नाही, त्याप्रमाणे ज्याचा मी देह आहे हा मिथ्या देहाचा मिथ्या अहंकार समूळ नष्ट झाला तो पुरुष आथीची म्हणजे मूलतःच सर्वत्र असलेल्या परमात्म्यात विलीन होतो. अशा स्थितीमध्ये शीत उष्ण हे प्रकार, सुखकारक व दुःखदायक घटना, मान किंवा अपमानाचे प्रसंग यातील काहीही प्राप्त झाले असता त्याचे चित्त विचलित न होता सम राहते. कारण ज्याप्रमाणे सूर्य ज्या वाटेने जातो त्या वाटेवरील विश्वाचा भाग प्रकाशित करतो, त्याप्रमाणे त्याला जे जे प्राप्त होईल ते ते सर्व परमात्म्याचेच स्वरूप आहे असे मा असे म्हणून तो त्याचा स्वीकार करतो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.